तर मित्रांनो वाजले सव्वा दहा आणि दुसरी पण गाडी इलेली आहे. पण हे बघा इथे टपरी आहे ही बघा, पण खाली उतरूचा म्हटला या बघा कसा उतरायचा. तर मंडळींनो भ भरायला सुरुवात केलेली आहे गाडी आपली. तर बघूया आता किती हाईट येते ती. मित्रांनो वाशीत इलय बरोबर आता, आणि वाशीत इल्याबरोबर ना हेल्मेट कशा घातलं तुम्हाला सांगतोय, त्या ताडपत्री माझी फाटली आहे. मित्रांनो वाजले तीन आणि आता मी जरा पाटलोडचा जुगाड केला मी. तर पवन आमचा आलेला आहे भाई माझ्यासोबत आहे, पहिल्यांदाच नाही रे. पार्टी गाड्याची बॅग यायची सांगायला होता आणि इकडे बसतात ते बघा. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज ना हा शुक्रवार, म्हणजे मी इले होते सोमवार, सोमवारी खाली केली आणि संध्या दुपारी ऑफिसला जाऊन पोचलो आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, आज पाच दिवस झालेले आहेत आपल्या मुंबई घेऊन. आणि आज पाच दिवसानंतर आपल्या भेटलेला लोड तो पण गोव्याचो फोंड्यामध्ये जाऊचा आपल्याला आणि भरूच्या भिवंडीत. तर कंपनीजवळ इलोय मी, म्हणजे त्यांचा गोडाऊन ना थंय इलोय. सकाळी सकाळी आता वाजले आहेत आठ, सात वाजता निघाले, आज लवकर इले. मग माझ्या होता की ट्रॅफिक होतला म्हणून मी लवकर जाऊया, तर लवकर येऊन पोचलेलो होय. आता बघूया किती वाजेपर्यंत आपली गाडी भरून देतात ती. अजून एक गाडी या, ती अजून इली नाही या, आपल्या ऑफिसमधनंच निघालेली हा. तर बघूया किती वाजेपर्यंत आपल्या भरून देतात ती. पाऊस तर बारीक बारीक आता तो पडता हा. तर बघूया आता कसा काय ता प्रवास. ह्यो प्रवास तुम्ही संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता गाडी किती वाजेपर्यंत भरून देतात ते बघूया, तोपर्यंत आपण गाडीत बसून जाऊया. तर मित्रांनो वाजले सव्वा दहा आणि दुसरी पण गाडी इलेली आहे. पण हे बघा इथे टपरी आहे ही बघा, पण खाली उतरूचा म्हटला या बघा कसा उतरायचा. आणि इथं भरायची गाडी, म्हणजे त्यांची गाडी ह्या साईडला होत भरूच्या गाडी, या गाडीच्या पाठीमागे या पांढऱ्या गाडीच्या. तर आधी पहिले चाय पिऊची होती पण काय करू, या बघा काय जाते कसं बसो आणि चाय पिणे. तर मंडळींनो भ भरायला सुरुवात केलेली आहे गाडी आपली. तर बघूया आता किती हाईट येते ती, कारण आपल्याला थोडा पाटलोड भरायचा आहे. या या साईडला गोडाऊन आहे आणि इकडे गाडी भरून सुरुवात केला नाही, तर बघूया किती वाजेपर्यंत देतात भरून ते. साडेबारा आणि आपली गाडी भरून झालेली आहे. तर त्या साईडला आपल्या एम एच आठची गाडी म्हणजे मोहम्मद भाईची गाडी तिकडे गाडी भरून सुरुवात करते आता. तर आपली आता गाडी भर भरून झालेली आहे, तर पेपरची वाट बघूया आणि आईसना जाऊया. तर काहीतरी पाटलोट टाकू गोवा, कारण या भाड्यात काय आपल्या काय परवडणार नाही, कारण पाच दिवस झालेले आहेत आपले. तर आता बघूया काय कसा काय ॲडजस्टमेंट होता आता, नाही तर काय ह्या भाड्या जाऊ हवा समाधान होऊन, बघू कसं काय ते. चला मित्रांनो, टाईम आहे जरा, त्यांची गाडी भरू आणि आपले पेपर पण देऊ. तर म्हटलं जरा जेवून येऊया, चला. मित्रांनो मस्तपैकी राईस पे प्लेटवर ना आडो हात मारलोय आणि आता गाडीत येऊन बसलेलो आहे. तर पेपर बघूया, वाट बघूया. पेपर अजून काय इले नाही, व्हॉट्सअपला टाकते बोललो अजून काय नाही, गाडी भरू पण अजून काय सुरुवात केली नाही. तर बघू चला. तर मित्रांनो मोहम्मद भाईची पण गाडी भरून झालेली आहे बघा, डायरेक्ट आता फाळकं लावताला, पण अजून काय पेपर दिले नाही आहेत. तर एकदा फोन लावून बघतोय किती वाजेपर्यंत पेपर देतो तो, आणि पेपर जर लवकर दिला नाही तर आपण निघूया. चला मित्रांनो, बरोबर चार वाजले आणि आत्ता ना पेपर दिला आत्ताशे. आता गाडी भरून झाली साडेबाराच्या मनात आणि आत्ताचे पेपर दिलेले आहेत. काय सांगायचा, काय गाडी भरून लवकर एवढं फायदा होता समजलो नाही. तर जाऊया आधी बघूया ट्रॅफिक आहे का आधी बाहेर. चला बाहेर जाऊया. तर मित्रांनो वाशी दिलं आहे बरोबर आता, आणि वाशी दिल्या बरोबर ना हेल्मेट कसं घातलं तुम्हाला सांगताय. तर ताडपत्री माझी फाटली आहे, हे बघा. तर ताडपत्री घेतलं आहे, तर आता जरा पार्किंगला लावलं गाडी, जाऊन आता ताडपत्री टाकूया आणि उद्या परत आज थांबूचा आपल्याला, उद्या काहीतरी टाकून जाऊया. चला. तर मित्रांनो बरोबर साडे दहा वाजलेत, मी मस्तपैकी जेवलो आहे. आता मला मस्तपैकी आराम करूया. दोन पंखे लावले, ह्यासाठी घे का आणि ह्यासाठी घे का. तर आता झोपून देऊया सकाळी आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत, जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत झोपायचा मस्तपैकी. आणि उद्या आपण निघूया, काहीतरी माल बघूया भेटता काय, कारण जागा भरपूर आहे आपल्या गाडीत. तर म्हटलं थांबूया, कारण पाच दिवस आपले झालेले आहेत आणि पाच दिवसात खर्च पण भरपूर आला आपलो, तर तो वसूल करू गो. आणि हा भाडा लागला त्या काही एवढा काही खास नाही, त्यामुळे म्हटलं काहीतरी वर टाकून आपण निघूया. कारण आज शुक्रवार, उद्या शनिवार, परवा काय गाडी खाली होणार नाही रविवारी, तर मला सोमवारी डिलिव्हरी आपण देऊ शकतो कधी पण. तर बघू कसं काय त्या उद्या माल भेटत त्याच्यावर अवलंबून. तर बघू चला. तर आता गुड नाईट, बाय बाय. म्हणजे बाय म्हणजे उद्या सकाळी भेटूया. आता गुड नाईट. मित्रांनो बरोबर वाजलेत साडे दहा आणि मी ऑफिसजवळ आहे.
आणि मस्तपैकी आंघोळ पाणी झालेली आहे, गाडी लावली आहे तिकडे त्यासाठी. तर आंघोळ पाणी झालेली हा. तर आता पाटलोडचा काहीतरी जुगाड बघतोय आणि त्यानंतर आपण निघूया. तर आपल्याबरोबर आज एक कोणतरी येणार आहे, तो तुमका पण दाखवेल. तर चला आता पहिले आधी पाटलोडची सोय करूया. तर मित्रांनो वाजले आहेत तीन आणि आता हे जरा पाटलोडचा जुगाड केलं आहे. तर माप्यात दिलं आहे, गाडी आपली अशी लावलेली आहे. बघूया आता एक दोनशे किलोमीटर दोनशे मीटरवर आपला लोकेशन आहे. लोकेशन बघूया आता कधी येतात पार्टीवालं, लगेच भरून टाकूया आणि निघूया. चला बघू. तर फायनली मित्रांनो आम्ही निघालेलो आहो आणि माझ्या बरोबर आता आहे माझा काका आहे, बघा राजन काका आहे. तर आज आपल्या बरोबर राजन काका असणार. तर आता मी बरोबर माप्यात आहे, माप्यावरनं निघालोय. थोडासा वरच्या वर काहीतरी टाकलंय नाही. तर चला आधी पहिले जाऊया पेट्रोल पंपावर आणि मस्त डिझेल टाकून घेऊया आणि नंतर पुढचा प्रवास. आज भरपूर गाडी भरली होत, आता कोण कोण भेटता बघूया. चला. अरे ते जेनपिढी जाताना ना आता त्या रस्त्याने थंय खड्डो अरे मोठं आणि सिंगलच गाडी जाता. पळसप्यात एवढा ट्रॅफिक होता ना काय विचारू नको. माझी गाडी ना आत्ता रिझर्व लागलेली आहे, म्हणजे मगाशीच लागली हे बघा. तर आता आपण जाऊया आधी पहिला आधी डिझेल पंपावर आणि पहिला डिझेल टाकून घेऊया, कारण चला बघूया डिझेल पंपावर जाऊया, नंतर बघूया. न्यू आता बरोबर इले पंपावर, पंपावर आपल्याला डिझेल टाकून घेऊया पटापट, कारण झालो टाईमच हा, कारण ट्रॅफिक एवढा जाम होता ना, ठीक आहे ना. तर डिझेल टाकून घेतोय पटापट आणि पैसा निघूया. जरा फ्रेश होतोय, पाणी बिणी मारतोय नाही, त्यानंतर जाऊया. ट्रॅफिक जाम होता आज, ट्रॅफिक भरपूर हा, आज पंपापर्यंत ट्रॅफिक गेलेला, जेव्हा ट्रॅफिक भरपूर हा, कसला माहीत नाही कसा बसा येईल. रिझर्व लागली होती गाडी, रिझर्व लागली माप्यात, तर इले चला जरा टाकू सुरुवात केली आहे बघा. इंडियन ऑइलच्या पंपात आहे बघा. आणि मस्तपैकी नाश्ता केलाय, चाय पियालय आणि आता निघूया, टाइमपास करूया नको, चला निघू. तर मित्रांनो बरोबर आता आम्ही पेनात आहे आणि चाय बी पियाला आहो मस्तपैकी आणि जैसा निघालेला आहो. आता वाकणला जात आहो विजय हॉटेलला आणि मस्तपैकी जेवूया. वाजलेत बरोबर नऊ, काय परत दहा साडेदहा वाजतील, तोपर्यंत काय मस्तपैकी गाणी ऐकत चाललेला आहो. पाऊस काय नाही हा, आता बघूया.
तर चला बघूया आता डायरेक्ट भेटूया जेवताना. मित्रांनो इलय आता बरोबर वाकण सोडून पुढे इलय आणि विजय हॉटेलला इलेलो आहो. तर आता मस्तपैकी जेवताव आणि मग पुढचा प्रवास. चला पटापट जाऊया, जेवून येऊया. मित्रांनो दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि ऑर्डर दिली आहे चिकन थालीची. तर दोन हजार दोन साली ना ह्या विजय हॉटेल कसा होता तुमका दाखवत आहे. हे बघा फोटो बघा, दोन हजार दोन सालीचा फोटो. <laughs> तर आता मस्तपैकी जेवूया या हॉटेलला आणि निघून जाऊया. जेवण आमचं आलेलं आहे. भाई माझ्यासोबत आहे, पहिल्यांदाच नाही रे, पहिल्यांदाच. तर मस्तपैकी जेवूया. चिकन थाली मागवलेली आहे. चला चला मंडळी न्यू जेवण झालेलं आपला. तर आता कोण कोण किती खै खै इले ते बघूया फोन लावून प्रत्येकाक, कारण भरपूर गाडी भरले आहेत. एम एच आठ टब मारणाचे भरले आहेत. जो कोकण भरायचो ना तो पण गोवा भरून इलेलो. तर बघूया कोण कोण येतात ते, ज्या भेटतील तसं मी तुमका दाखवते. चला प्रवास सुरू करूया. तर मित्रांनो आता माड क्रॉस करून पुढे इलेलो आहे. अजून पाटणा कोण येत नाही हा, कारण भरपूर लांबच सगळेजण. आपण हळूहळू चालतो आहो, त्याच्यामुळं बाकी सगळे ना भरपूर लांबच. आता जरा कोल्हापुरात एक घोट चाय पिऊया आणि मग पुढे जाऊया. तर मित्रांनो आता वाजलेत बरोबर, हे बघा एक वाजलं, एक वाजून सहा मिनटं झाली आणि मी पोचलोय आपल्या कशेडी बोगद्याजवळ. तर हे वातावरण भारी आहे, पण कशेडी बोगदा स्टार्टिंगच्या आधीच खड्डे पडले होते बघा, कारण ब्रिज ब्रिजचं काम पूर्ण झालं नाही त्या, म्हणजे ब्रिज झाला पण वरचा जा रस्तो आहे ना तो झालो नाही, त्यामुळे ते खड्डे आहेत. तर आता पटापट आपला कशेडी बोगदा पार करून घेऊया. तर चला बघूया आपला कशेडी बोगदा. काका झोपले तर आपण हळू घुमटूया, कारण झोपलो हा काका. हो बघा आपला कशेडी बोगदा. तर बघा तुम्ही पण बघून घ्यावा निवांत.
बरोबर खेडाच्या लेवल का लागलंय आणि टाकलंय बरोबर साठच्या स्पीडला आहे. साठच्या स्पीडला टाकले लॉक. आणि आता आता हे बघा, म्हणजे ॲक्सिलेटर दाबूची काही गरज नाही, पाय जरा मोकळं झालो एकदम भारी. आ ही आधी सिस्टीम करून ठेवला नाही हा गाडीत, ती आधी भारी हा. बरोबर नातूनगर धरणाच्या थंय होय. पाऊस बारीक बारीक पडून गेलो हय हय ना, या नातूनगर धरणाच्या थंय मस्त म्हणजे वातावरण भारी असता. हा बघा नातूनगर धरण म्हणजे गारेगार वातावरण. आता तुमका काय दिसणार नाही पावसात ना त्या, म्हणजे ह्या धरण नाही दिसणार. आता मनशाला गारेगार वातावरण कसं दिसता. एक टपरी होती पण ती बंद झाली वाटतं. हे बघा बंद झाली. तशी झोप काय अजून येली नाही हा, पण बघूया पुढे पुढे. सतीश थांबलो देवरुखाक, झोपलो जय हनुमान हॉटेलजवळ. आणि बाकीचे सगळे आत्ताच फोन येऊन गेले, म्हाडातच म्हाडात, चार पाच गाडी म्हाडातच. भाई आमचं झोपलो. तर मंडळींनो आता मी बरोबर इलय खेडात आहे. तुमका दाखवतोय आपल्या खेडमधला काळकाई मंदिर, छोटा आपल्या हायवेच्या बाजूक आता या बघा, या आपला काळकाई मंदिर हा. तर चला जाऊया पुढे. तर मित्रांनो बरोबर इलय समाधान धाब्यावर. हे बघा समाधान धाबा पुढे हा. आणि सतीश तोरसकराची गाडी म्हणजे संकोनी हे पंक्चर काढतात, जरा बघून येऊया जरा मतला. हे बघा समोरच आहे. तर साठी गाडी लावलंय, बघतोय त्याच्याकडे जाऊ ना. चला हे बघा टायर टायर बीर काढून बसलेत. हे जोगदान खंय त्या बाजूचो टायर पंक्चर हा, झोपलं की काय काय लावून बसलो आहे बस. साईंची पालखी साडे एकोणीस एक सांगा लावून बसलो, एक इकडं बसलो आहे बघा. ए जाड्या, ए ड्रायव्हरा, लाव. काय झाला रे, काय झाला सांग, काय झालं तुझा? तुझा चालला काय, चालला काय या आयुष्यात? हा
जिंदगी झंड झाली.
तो काय
गाडी झोपलो तो बघ.
हा ए ईशान चल लवकर ये, खाली ये उतार. मेरे टायर तिकडे तोडून ठेवला, तिकडे सोडून ठेवला आणि तुम्ही गाडीत बसून बसतास. अरे
टायर निघत नव्हतं, दोन तास झाले.
कशान कशान निघत नव्हतो?
ट्यूब लंगड पकडायला त्यांचा तो कंटाळा घाम निघालो.
आ बाबा खरा नाही बाबा. हा कोण ईशान की?
घामान भिजलो बघा.
ईशान हं
ईशान नाही. ईशान काय भिजतो?
झोपलं झोपलं होतं की वर ढँग वर करून. हा तर मित्रांनो आता आम्ही बरोबर इलोय. आता वाजले बघा किती आहेत, तीन वाजत इलत. तर मी आता बरोबर इलय आपल्या चिपळूणमध्ये. माकानाची झोप इलेली आहे मस्त. माझा मधला चाय पिऊया पण, आणि भाई तर झोपलो, मला चाय पिऊया पण चाय पिऊ टपरीच काही गावत नाही आता. माका एक पर्याय म्हणजे इंडियन ऑइलच्या पंपाच्या सम पुढे एक लेफ्ट साईडला एक टपरी उघडी असता, ती बघतोय मिळता काय. ती जर भेटली तर चाय पियन, जरा तोंडावर पाणी मारून जरा फ्रेश होईल आणि थंयसना मग निघन. कारण माका ना जा जावचा सा साखरप्यापर्यंत, कारण सतीश पण झोपलो होतोय. चार वाजेपर्यंत साखरप्यात गेले ना की टेन्शन नाही, झोप इथे तर झोपणार. तर बघूया कसा काय त्या. चला मंडळीनं बरोबर वाजले साडेचार आणि इल्या माका झोप. तर बघूया काहीतरी जाऊन लागतो गावा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता मी बरोबर साखरप्यात पोचन आपल्या घाटात आहे. तर खाली जाऊया घाटात आणि घाटाच्या खाली आणि मस्तपैकी चाय पिऊया, कारण पुनीतनी पण पुढे. घाटात बघा किती धुका आता आता सकाळी सकाळी. तर खाली जाऊया आणि मस्तपैकी चाय पिऊया. पुनीतनी आणि शेरू बिरू हत सगळे. तर बघूया कोण कोण हत ते, त्यांच्यासोबत एक मस्तपैकी चायचो घोट पिऊया आणि आपला सकाळ एकदम गुड मॉर्निंग करूया आणि आपला प्रवास सुरू ठेवूया. तर चला जाऊया आधी खाली पायथ्याशी आणि मस्तपैकी गरम गरम चाय पिऊया. Let's go. सव्वा सहा वाजले आणि बरोबर साखरपा दिलेला आहो. हे बघा खाली गाडी लावलंय, त्यासाठी पुनीतची गाडी आहे. आणि चाय पिऊक थांबलेला आहो. हे आपल्या राजापूरचे सगळे एम एच आठचे गाडी आहेत सगळे, पुनीत सेट नाही आहेत. बाकीचे काय आहेत? पुन्हा काय झोपला कशाला? आताच फोन लावला म्हणता. तर ह्यासाठी का आपली गाडी लावलेली आहे. तर मस्तपैकी चाय पिऊया, तोंडावर पाणी मारून. झोपले होते एक तासभर.
देवरुखला आणि पुनीतने उत उठवला आणि त्याच्यातून निघाला होता. त्याची गाडी पुनीतची तुम्हाला दाखवतो मी. त्यासाठी लावला ना ह्या बाजूक, ही बघा मॅच आठवलं तिकडे एक मुनाफची गाडी आहे. तर चला त्याच्या पहिले चाय पिऊया मस्तपैकी. हे माका पण द्यावा. नंतर बघा चिखल चिखल मुन्ना बघा आमची गाडी निघाल्याबरोबर देवरुखला. तर ही आहे आपल्या मुनाफ शेठची गाडी, हे बघा. तर ते काय चाय पियत नाही त्यामुळे चायच्या टपरीवर काही भेटले नाही, पुढे जाऊन थांबले होते. तर आता काय विषय येत नाही, आता डायरेक्ट जाऊया आपण आपल्या गावात.
पुढे काय वाटता बघा ह्या डोंगरात. हा हा हा.
तर भावांनो बरोबर आता वाटू क्रॉस करून पुढे येलोय आणि आपल्या हायवेक लागलोय. तर आता थोड्या टायमान पोचन मी आपल्या राजापुरात. तर आता घरात जाणार आणि फ्रेश होऊन रात्री मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ ही इथंच थांबवतोय, पुढची व्हिडिओ उद्या बघा पुढच्या भागमध्ये. तर व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.